खासदार डॉक्टर सुजे विखे पाटील यांनी अयोध्येत प्रभू श्रीरामांच्या जन्मभूमीत जाऊन अहमदनगर जिल्ह्यातील माता भगिनींनी बनवलेले नैवेद्यासाठीचे लाडू प्रभू श्रीरामांना चरणी अर्पण केलेत श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्तानं डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या माध्यमातून जिल्ह्यात मोफत साखर वाटप करण्यात आली होती या साखरेपासून लाडू बनवून बावीस जानेवारी रोजी सर्वांनी प्रभू श्रीरामांना प्रसाद म्हणून अर्पण करावेत असं आवाहन त्यांनी जिल्ह्यातील समस्त नागरिकांना केलं होतं दरम्यान आज नगर जिल्ह्यातील माता भगिनींनी बनवलेले नैवेद्यासाठीचे लाडू स्वतः खासदार सुचे विखे यांनी अयोध्येत जाऊन प्रभू श्रीरामांना अर्पण केले असून माता भगिनींनी इतक्या आपुलकीनं बनवलेला हा प्रसाद प्रभू श्रीरामांच्या पुढे ठेवण्यासाठी अयोध्येत येण्याचं भाग्य मला लाभलं याचा विशेष आनंद होतोय माझ्या जीवनातील हा एक अविस्मरणीय असा क्षण असल्याचं मी समजतो असं मत त्यांनी यावेळी मांडले आहे मला विश्वास आहे की या लाडूंच्या माध्यमातून अहमदनगर जिल्ह्याच्या आमच्या माता भगिनींनी केलेल्या सर्व प्रार्थना आणि मनोकामना पूर्ण होतील असं सांगून त्यांनी सर्वांना सुखी समाधानी आयुष्य लाभो अशी प्रार्थना प्रभू श्रीरामांच्या चरणी केली आहे आज अयोध्यामध्ये प्रभू श्रीरामाच्या जन्मभूमीमध्ये येऊन अत्यंत आनंदाचा आणि माझ्या जीवनातला मला वाटतं अविस्मरणीय क्षण म्हणून मी आज समजतो आपल्या नगर जिल्ह्यामध्ये आमच्या माता भगिनींनी बनवलेले नैवेद्यासाठी बनवलेले लाडू आज प्रभू श्री रामाचरणी अर्पण करण्यासाठी तिथं यायचं भाग्य मला मिळालं मला विश्वास आहे की या लाडूंच्या माध्यमातून अहमदनगर जिल्ह्याच्या आमच्या माता भगिनींनी केलेलं सगळ्या प्रार्थनाने मनोकामना पूर्ण व्हाव्यात एवढ्याच प्रभू श्री रामाचरणी प्रार्थना केली महत्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडते नगर संघर्ष न्यूज सबस्क्राईब करा व त्या शेजारील बेल आयकॉनला ला क्लिक करा व इंस्टाग्राम वर शेअर चॅटला फॉलो करा